हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही काल पाहिलंच होतं, मी गॅलरीमधलं बरंचसं साहित्य देवाचं जे होते बकेटमध्ये ते काढलेलं. आता तेच तिथं परत काय काय ते चेंज करते, म्हणजे ते त्याच्यामध्ये दुसरं साहित्य सध्या तरी ठेवून देते मी. तर चला आता गॅलरीमध्ये जाऊ आणि तुम्हाला पण दाखवते मी काय करते. आलो आणि इथे पहा किती छान फुलं आलेले आहे गुलाबाचे. आणि मला उद्या ना गुलाबाच्या फुलांचंच माळ बनवायची आहे. तर इथे खूप छान फुलं आहे अशी गुलाबाची, खूप छान आहे मस्त गुलाबाची फुलं. झेंडूची पण भरपूर फुलं आहे, झेंडूची पण आलेली. हा गवती चहा, तशी फुलं आहे. तर मी ना बाल्कनीमध्ये काल तुम्ही पाहिलंच त्या बकेटीमधून सर्व सामान काढलं होतं. ॲक्च्युली ते सर्व देवाचं साहित्य मी ह्या दोन्ही बकेटमध्ये ठेवलं होतं. देवाचं भांडे, थोडंसं साहित्य असतं ना आपल्या एक्स्ट्राचं, अगरबत्ती, धूप, परत बरंचसं होतं साहित्य. तर मग मी ना तसे सर्व पंचपात्रीमध्ये ठेवून घेतलेलं आहे. आणि आता ह्या बकेटमध्ये इथलं जे छोटं मोठं साहित्य होतं ना माझं, जे माती होती गार्डनिंगसाठी आपल्याला लागतेच ना माती, विळा, परत व्हाईट सिमेंट थोडंसं आपल्याला कधी पण कुठे बाथरूममध्ये यूज करायला कधी लागतं तर ते पण होतं माझ्याकडे. असे छोट्या मोठ्या वस्तू परत आपल्याला नाही का मी मागं जुन्या कपड्यांचे जे कपडे करून ठेवले होते ना ते, परत आपल्याला लागणाऱ्या कॅरी बॅग्स जे डस्टबिनसाठी ओल्या कचऱ्यासाठी लागणारे ते कॅरी बॅग, इथं सर्व सर्व होतं. तर हे सर्व साहित्य मी ह्या दोन्ही बकेटमध्ये ठेवून घेणार आहे. तर जो एक्स्ट्राचा जो सिलेंडर आहे ना, माझ्याकडे 3-3 सिलेंडर आहे, तो हा गावाला पाठवून देणार आहे. तर म्हणून मग हा थोडे दिवस आहे, नंतर मग तो पण गावाला जाईल निघून, म्हणजे पाठवून देणार आहे. ऑलरेडी घरामध्ये 2 आहे, एक लावलेला आणि एक किचन खाली एक्स्ट्राचा, आणि हा एक्स्ट्रा एक आहे, म्हणजे 3 सिलेंडर झाले माझ्याकडे, तर तो जाईल. तर मग इथं माझं तेवढं तो पण निघून जाईल, जागा मोकळी होईल. तर ह्या बकेटमध्ये सर्व मी इथलं गॅलरीतलं जे असं साहित्य होतं ना पडलेलं ते सर्व याच्यात ठेवून दिलं, जेणेकरून अगदी पसारा काहीच होणार नाही. आणि हे सर्व याच्यामध्ये मी ठेवून देते आता, वरती काहीच दिसणार नाही पसारा. तर हे सर्व म्हटलं चला आज आवरूनच घेते. आणि बरीचशी धूळ वगैरे निघाली इथं साईडला सिलेंडरच्या बाजूला जाळं वगैरे निघालं, तर ते सर्व काढून घेतलं मी, जाळं वगैरे होतं ते. तर सर्व व्यवस्थित नीटनेटकं ठेवून घेतलं. आणि बऱ्यापैकी आता काहीच नाही तिथं, छोट्या मोठ्या वस्तूवरती काहीच नाही, म्हणून भारी वाटलं. आणि थोडी एक साईडला जागा पण रिकामी झाली. तर म्हणून मग म्हटलं चला आता थोडा वेळ आहे ना तर आवरून घेऊया. तर आपण असं कंटाळा केला ना तर मी म्हटलं जाऊ दे आता काय असं पण काम आहे थोडंसं, फक्त संध्याकाळी म्हटलं चपाती आणि दाल तडका बनवायचा आहे ना, तर ते लगेच होऊन जाईल. आणि मग वेळ आहे तर चला म्हटलं स्वयंपाकाच्या आधी आपण हे आवरून घेऊयात. आणि मी आवरायला घेतलं आणि इतकं छान वाटत होतं ना मस्त आवरून झाल्यानंतर. खरंच आपण आधी कंटाळा करतो पण ते आवरून झालं तर इतकं भारी मनाला वाटतं. मग मी तर सर्व नीटनेटकं ठेवून घेतलं.
आणि सर्व इथं क्लीन करून घेते आता. आणि बऱ्यापैकी आपण जसं जसं मोकळं काही गोष्टी व्यवस्थित आवरून आता ते तेवढीच जागा रिकामी होते, व्यवस्थित मोकळं पण वाटतं घरामध्ये. आणि जेवढं मोकळं नीटनेटकं दिसलं ना तेवढं छान वाटतं घरामध्ये, पॉझिटिव्हिटी वाढते. आणि आपण एकदम घर भरून ठेवलं ना, गच्च असं घर भरलं ना तर ते आपल्या घरामध्ये निगेटिव्ह वाईब्स असतात जास्त. त्याच्यामुळे ना नेहमी सुटसुटीत घर मोकळं नीटनेटकं ठेवा, जेणेकरून घर ना अगदी सुंदर दिसतं, छान पॉझिटिव्हिटी राहते आणि आपल्याला पण छान वाटतं. म्हणून मग मी नेहमी असं व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते. ज्या एक्स्ट्राच्या वस्तू असतात ना त्या नेहमी काढून टाकत असते. आता इथं पाहिलं तुम्ही तर ह्या गोंटीमध्ये ना बरंचसं साहित्य असं जे आता मला लागणार नाही ते फेकून द्यायचं आहे, तर म्हणून मग मी याच्यात भरून ठेवले. आता हे सर्व कचरेवालीला देऊन देणार, म्हणून याच्यामध्ये सर्व मी जे जे नाही लागत ते ठेवून दिलेलं आहे. तर चला मी पटकन आवरते आणि तुम्हाला पण दाखवते. इथं काय केलं आता सध्या थोडंसं क्लीन केलेलं आहे. हे स्टँड आहे ना मशीनचं आहे, ते मी परत मशीन खाली ठेवून घेणार आहे. ॲक्च्युली याचं आहे ना एक काहीतरी निघालं आहे त्याचं, ते जॉईन करून ठेवून घेईल. आणि ह्या दोन बकेटी आहे ना तर त्याच्यामध्ये मी परत इथलं जरा बरंच थोडंसं किरकोळ लागणारं साहित्य मी याच्यात ठेवून दिलेलं आहे. आणि जो सिलेंडर इथं होता ना तो इकडे ठेवून दिलेला आहे, इथे तो सिलेंडर इथं आहे. तर इथं अशी जागा रिकामी करून घेतली सध्यापुरतं तरी. तर असं केलं आहे मी ते. तर बघायला अजून तरी मी चेंज करून घेईल इथे. आणि छान मस्त वरती घरटं पण मी लावून दिलेलं आहे इथे. आणि वरती स्टोरेजचं करेलच लवकर ते. तर असं केलं इथे बदल एवढा तरी, म्हणजे जागा तेवढीच नाही का, जेवढं रिकामं झालं. इकडची साईड पण भरलेली होती सर्व, तर ते पण रिकामं झालं बऱ्यापैकी. म्हणजे आता छोट्या छोट्या वस्तू ज्या ठेवलेल्या होत्या ना त्या काहीच नाही राहिल्या आता. डिरेक्टली ह्या दोन बकेटी आणि एक सिलेंडर बस तेवढंच आहे. आणि मोस्टली इथं आता काहीच पसारा नाही आहे एवढा, तर असंच आहे एवढं. या तीन वस्तू बस एवढंच आहे. पण ही गोंटी तर काही याच्यात असं साहित्य फेकायचं आहे, त्याचे एक्स्ट्राचं म्हणजे काय जे फेकायचं साहित्य आहे ते याच्यात भरून ठेवलं आहे मी. तर इथं मस्त असे प्लांट्स आहे.
मस्त झाडांना फुलं पण लागली. आवरून पण झालं. म्हणजे मला हेच तिथलं पसारा होता ना तो जस्ट म्हटलं चला मी ना ते भरून ठेवते, कारण की छोट्या छोट्या वस्तू खूप ठेवलेल्या होत्या. आणि गार्डनिंग असलं म्हणजे आपलं जर प्लांट लावून माती असते, परत विळा असतो, बरंच असं साहित्य असतं मला लागणारं मी ठेवलेलं आहे. तर ते बकेटी मला कामात आल्या तर त्या राहू दिल्या. तर मी बघेल पुढे पण मग मला काही लागलं तर इथं साईडला कोपऱ्यात पडू देईन ते बकेटी, त्यात काही पण असं किरकोळ साहित्य मला ठेवता येत जाईल. तर त्या ठेवलं आहे. तर मशीनचं काय करायचं आहे, हे मशीनचं इकडे ह्या साईडला हे करायचं आहे फ्रंट, तर ते बघू. ते थोडंसं वायर वगैरे एक्स्ट्राचे लागणार आहे, थोडंसं पाईप एक्स्ट्राचे लागणार आहे, ते नंतर करेल मी लवकर. तर एवढं तर मी ठेवून घेतलेलं आहे. चला आता मी पटकन घरात जाते आणि चहा वगैरे ठेवते, कारण की मी संध्याकाळ ब्लॉगला सुरुवात केलेली आहे 4-4:30ला. आद्विकला झोपत होते आणि मी पण म्हटलं चला आता आराम करते थोडंसं आणि नंतर बोलते. चला मी आता मग जाऊन तुमच्याशी बोलते. चहा बिस्किट खाशील का?
दूध आहे.
जुना तेच ट्रेंडमध्ये येतं, हे जुने गाणे. आता मस्त गरमागरम चहा घेते मी. दिशूला पण देते चहा बिस्किट. आज उठला तर त्याला दूध वगैरे देईन मी. आणि वातावरण खूप थंड असलं ना की मस्त चहा पिऊ वाटतं. आणि मी मोस्टली ना ब्लॅक टी घेते, पण दिशूसाठी मला आज करावं लागलं दुधाचा, कारण तिला बिस्किट वगैरे खायचे. दिशू हे घे. तर मस्त वातावरण इतकं थंड आहे, मस्त छान, म्हणजे पाऊस पण पडला. तर हे घे, पाऊस पण झालेला आहे आणि मस्त वाटत होतं, गार गार आहे. तर मस्त मस्त चहा घेऊ आता गरमागरम. तर चला मी चहा घेते, नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर मी आता आहे ना डाळ काय करणार आहे, भिजवून ठेवायची आहे मला. ॲक्च्युली काय आहे तर आज मी ना दाल तडका बनवून देत आहे. घट्ट दाल तडकाच बनवते मिक्स डाळीचं. तर ते काय होतं मग असं बनवली ना तर चपातीसोबत खूप छान लागते. आणि मग आता मी काय करते, थोडं सर्व डाळी मिक्स आहे ना मी भिजत घालणार आहे आणि भिजवून ठेवते. आणि इथं माझं ना कुकरचं हे नट ढिल्लं, हे हँडल आहे ना हा ढिल्ला झाला आहे, त्याला मी फिट करते. तर झाला, हा ढिल्ला झाला होता हँडल, काय माहिती कसं काय, तर केला मी फिट्ट. याचं पण झालं ॲक्च्युली. हे ना नट काय असं हे होऊन जातात कधी कधी. ठीक आहे, तर फिट केलं मी त्याला. आता मी मिक्स डाळी आता कोणकोणत्या आहे माझ्याकडे टाकते त्या. तर याच्यामध्ये आहे काळी डाळ मी 1 चमचा, कारण की काळी डाळ आहे ना मुलं मोस्टली खातच नाही. आणि म्हणजे काळी डाळ म्हणजेच आपली उडदाची डाळ, तर मुलं काय मला तर खूप आवडते, प्रचंड आवडते. आणि मम्मीकडे गेले ना तेव्हाच खायची हौस होते. आणि अशी ना स्पेशली नुसती ब्लॅक डाळ ही असते ना ती करायला भेटतच नाही मला. तर मग मी काय करते आता मुलांसाठी तरी मी काय करते, एकच चमचा घेतलेली आहे, त्याच्यात दिसणार नाही. आणि याच्यामध्ये मिक्स आहे, याच्यात मिक्स डाळ करून ठेवलेली आहे, तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स केलेली आहे. तर ती मी घेत आहे 4 चमचे, बस 4 चमचे, एक डाळ 1 चमचा ही आणि 4 चमचे ही घेतले, 3 डाळी मिक्स केल्या. तर ओके, आता इतकी ठीक आहे, इतकी बस होऊन जाईल. आता मी याला काय करते, थोडीशी धुवून भिजत घालून ठेवते आणि थोडा वेळ 15-1 मिनटं तरी मी भिजत घालते अशीच. तर ही अशीच राहू देते तोपर्यंत. नंतर मग मी तुम्हाला याच्या 3च शिट्ट्या घेणार आहे. 3 शिट्ट्या झाल्या की मग आपण डायरेक्ट फोडणी देणार आणि असं छान गरमागरम चपातीसोबत खाणार. तर म्हणजे मी तर माझा उपवास आहे का नवरात्रीचा, आणि फक्त यांना तिघांसाठी मी स्वयंपाक बनवते हा. तर चला आता मी बाकीचं आवरते, नंतर बोलते. स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी म्हटलं चला दिवाबत्ती करून घेऊयात, आणि घरात छान वाटतं दिवाबत्ती केली की. तर चला मी दिवाबत्ती करते आणि तुम्हाला दाखवते मस्त आपलं धान्य उगवलेलं. तर चला आधी ते दाखवते आणि दिवाबत्ती करते. तर इथं छान मस्त धान्य आपलं इथं पाहू शकता, खूप छान उगवलेलं आहे.
असं उगवले. आणि आपल्या इथे हा अखंड दिवा. डाळला तडका देऊन देणार आहे. तर इथं सर्व चॉपिंग केलेली आहे मस्त आणि इथं तेल पण आता गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला पटकन तडका देते आणि तुम्हाला पण दाखवते. पहिले मस्त आपण जिरे टाकायचे आहे, मोहरी आणि मस्त खूप सारं लसूण टाकायचं आहे आपल्याला, खूप सारं. आणि मस्त तडतडू द्यायचे त्यांना मस्त छान मस्त ब्राउनिश कलर. त्याच्यानंतर कढीपत्ता, कांदा टाकायचा आहे. कांदा आणि मिरची आपण एकत्रच टाकू. याच्यावर थोडं मी गरम मसाला टाकणार आहे चवीपुरता. लाल अशा पद्धतीने मी डाळ तडका मस्त बनवून घेतलेला आहे मिक्स डाळीचा आणि खूप छान वाटते अशी मिक्स डाळ. तिला उकळू देईल थोडा वेळ आणि मस्त नंतर चपात्या कणिक मळून ठेवलेलं आहे इथे मी, तर कणिक मळून ठेवलेलं आहे. नंतर गरमागरम चपात्यासुद्धा बनवून देईन. तर इथं छान मस्त झाली आपली वरण आणि मुलं खातात पण आवडीने मस्त असं. तर माझा स्वयंपाक झालाच आहे. तर त्यांना आता गरमागरम डाळ झाली की गरमागरम चपात्या मस्त बनवून देणार आहे. आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.